हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या रुग्णालयातील अदृश्य पेशंट. पुण्यात काम करणारा सौरभ देशमुख, वय वर्ष बत्तीस, एका सामान्य मध्यमवर्गीय तरुण. बँकेत नोकरी, एकटं आयुष्य, फारसे मित्र नाहीत. वीकेंडला कॉफी हाऊसमध्ये बसून मोबाईलवर गाणी ऐकणं एवढंच त्याचं जग. एका संध्याकाळी ऑफिस संपल्यावर तो बसने घरी जात असताना त्याचा फोन वाजला. स्क्रीनवर अज्ञात number. Seven zero six three. Hello? त्या बाजूने एक स्त्रीचा थरथरता आवाज. सौरभ बोलतोय का? हो. पण तुम्ही? मी मी आर्या. तुझी कॉलेजमधली फ्रेंड. लक्षात आहे का तुला? सौरभ क्षणभर थबकला. आर्या हे नाव त्याच्या मनात अनेक वर्षांपासून जणू गुप्त कोपऱ्यात दडलेलं होतं. कॉलेजच्या शेवटच्या वर्षी दोघांमध्ये एक जवळीक होती, पण काही गैरसमजांमुळे संपर्क तुटला होता. आर्या? तू? किती वर्षांनी बोलतेस तू? सौरभ, मी सध्या ससून हॉस्पिटलमध्ये आहे. मला तुझ्याशी एकदा भेटायचं आहे. प्लीज, जास्त वेळ नाही. आवाजात ताण, थकवा आणि काहीतरी न सांगता येणारं दुःख होतं. सौरभ काही क्षण शांत राहिला आणि म्हणाला, मी येतो लगेच. रात्रीचे साडेनऊ वाजले होते. ससून हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारातून आत शिरताना त्याला ती ओळखीची जुनी भीती जाणवली. निर्जंतुक वास, थंड भिंती आणि दूरवरून येणारे मॉनिटरचे बीप आवाज. तो रिसेप्शनवर गेला. आर्या देशमुख नावाची पेशंट कोणत्या वॉर्डमध्ये आहे? कॉम्प्युटरसमोर बसलेल्या नर्सने फाईल तपासली. आर्या देशमुख? ती पुन्हा पडताळून बघते. साहेब, आमच्याकडे अशा नावाचा कोणताही पेशंट नाहीये. सौरभ चकित झाला. नाही? आत्ताच तिचा फोन आला मला. ती इथं असल्याचं सांगितलं. नर्स पुन्हा संगणक पाहते. आजच्या दिवशी किंवा मागच्या आठवड्यात अशा नावाची कोणतीही पेशंट ॲडमिट नाहीये. तुम्ही खात्रीने नाव बरोबर सांगताय का?
सौरभच्या अंगावर काटा आला. हो, आर्या देशमुख. तिने स्वतः सांगितलं. सौरभने विचार केला, कदाचित तिने नाव वेगळं सांगितलं असेल. तो नर्सला विचारतो, वॉर्ड नंबर सतरा कुठे आहे? मला तिथे कोणीतरी भेटायला बोलावलंय. नर्स थोडी गोंधळली, पण तिने दाखवून दिला. वॉर्ड नंबर सतरामध्ये शांतता होती. काही रुग्ण झोपलेले, काहींवर ड्रिप लावलेली. सौरभ एका बेडजवळ गेला. त्या बेडवर एक रिकामी चादर आणि बाजूला एक ओळखीचा स्कार्फ ठेवलेला होता. तो स्कार्फ त्याने कॉलेजमध्ये आर्याला दिला होता. सौरभ थरथरला. त्याने लगेच मोबाईल काढून कॉल केला आर्या नंबरला. हा नंबर सध्या उपलब्ध नाही. त्या रात्री सौरभ घरी गेला नाही. तो पुन्हा रिसेप्शनवर परत गेला. प्लीज, तुम्ही जुने रेकॉर्ड्स तपासू शकता का? कदाचित ती डिस्चार्ज झाली असेल. नर्सने थोडं पाहिलं आणि म्हणाली, एका वर्षापूर्वी अशी एक पेशंट होती, आर्या देशमुख. अपघातात गंभीर जखमी झाली होती. पण ती, ती वाचली नाही. सौरभ थिजला. क काय? ती गेली? हो, एक वर्षापूर्वी. तिच्या कुटुंबीयांनी मृतदेह घेतला होता. तुम्ही तिचे नातेवाईक आहात का? सौरभ काही बोलू शकला नाही. त्याने मोबाईलमध्ये पुन्हा तो कॉल लॉग उघडला. आज रात्री आठ पंचेचाळीसला आलेला कॉल. आर्या देशमुख. पण त्या नंबरवर क्लिक करताच फोन बंद झाला आणि स्क्रीन ब्लॅक. दुसऱ्या दिवशी सकाळी सौरभ आर्याच्या जुन्या घराकडे गेला. त्या घरात एक वृद्ध महिला होती. तिची आई. तुम्ही सौरभ? ती विचारते. हो. तुम्ही मला ओळखता? ती हलकं स्मित करते. आर्या नेहमी तुझ्याबद्दल बोलायची. पण तिने गेल्या वर्षी मरायच्या आधी एक पत्र लिहिलं होतं. ते मी तुला द्यायचं ठरवलं होतं, पण तुझा पत्ता सापडला नाही. तिने जुनं पत्र दिलं. त्या पत्रात लिहिलं होतं, सौरभ, जर तू हे पत्र वाचत असलास तर कदाचित मी या जगात नसेन. पण माझ्या मनातली अपूर्ण गोष्ट संपवायची होती. ती म्हणजे तुझ्याशी बोलणं. माझी चूक होती की तुझ्यापासून दूर गेले. पण मृत्यूपूर्वी मनाला एकच दिलासा आहे, आपण भेटू. एखाद्या दिवशी, त्याच रुग्णालयात. सौरभच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्याला आठवलं, ती म्हणायची, आपल्या आत्म्यांचं कनेक्शन आहे. फोन नंबरसारखं नाही, पण सिग्नल नेहमी लागतो.
दोन दिवसांनी सौरभ पुन्हा ससून हॉस्पिटलला गेला. त्याने वॉर्ड सतरामध्ये आर्याचा स्कार्फ जिथे ठेवला होता तिथे तिथे पाहिलं. तो स्कार्फ गायब झाला होता. फक्त बेडच्या शीटवर पेनने लिहिलेलं एक वाक्य होतं. धन्यवाद सौरभ, तू आलास. ते शब्द पाहून सौरभचं हृदय भारावून गेलं. तो शांतपणे बाहेर निघाला. त्या दिवशीपासून त्याला आर्याचा आवाज पुन्हा कधी ऐकू आला नाही. पण त्याने त्या स्कार्फचा फोटो आपल्याकडे जपून ठेवला. त्या एका अशा कॉलच्या आठवणीसाठी जो या जगातून नव्हता. कधी कधी काही नातं फोनच्या नेटवर्कने जोडली जात नाहीत, ती जोडली जातात आठवणींच्या सिग्नलने, जो मृत्यूनंतरही तुटत नाही. आजची कथा आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.